श्री गणेश पुराणातील अध्याय सातवा, सोमकांताची गतजन्म कथा. ओम गं गणपते नमो नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, दुसऱ्या दिवशी भृगु ऋषींची नित्याची प्राप्त कर्मे, स्नान, सूर्योपासना, गायत्री मंत्रपठण, पूजापाठ इत्यादी कर्मे झाली. त्यानंतर त्यांनी ह्या उपासना, मंत्रपठण, पूजाविधी या विधीमध्ये श्रोता, सहभागी, साक्षी झालेल्या राजा सोमकांतला मोठ्या प्रेमाने आपल्यासमोर बसवून घेतले. राजा सोमकांत हा सुद्धा त्यांना विनम्र भावे नमस्कार करून त्यांच्यासमोर शांत चित्ताने बसला. भृगु ऋषींनी एक वार ध्यान केले, डोळे मिटले आणि त्यानंतर आपल्या दिव्य दृष्टीने त्यांनी सोमकांतास त्याच्या गतजन्माची कथा सांगण्यास प्रारंभ केला. हे राजन, फार फार वर्षापूर्वी विंध्य पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या कोल्हार नावाच्या नगरीमध्ये एक सशस्त्र ईश्वर भक्त अशी वैश्य दंपती राहत होते. त्या वैश्याचे नाव चिद्रूप आणि त्यांच्या धर्मपत्नीचे नाव होते सुभगा. त्या उभयतांना एकच दुःख होते, ते म्हणजे ते प्रचंड धनवान जरी असले तरी त्यांना संतान नव्हते. त्यासाठी ते मोठ्या भक्तिभावाने ईश्वर आराधना करून देवाकडे संतान प्राप्तीचे वरदान मागत होते. अखेर देवाला दया आली. त्यांनी वृद्धापकाळात का होईना पण त्यांना पुत्रलाभ दिला. पुत्रलाभाने दोघेही मनोमन सुखावले. ईश्वराचे आभार मानून पुत्राचे कामदा असे नाव ठेवून ते त्याचे संगोपन करू लागले. अपार धन अन एकुलता एक पुत्र, त्यात माता पित्यांच्या प्रेमाची भर, मग काय, कामदास कशाचीच कमतरता पडत नव्हती. तो मोठ्या लाडाने कौतुकाने लहानाचा मोठा झाला. उचित वेळी त्यांनी कामदाचे कुटुंबियानी नावाच्या एका सुशील मुलीशी लग्न लावून दिले. सुशील अन प्रेमळ सुसंस्कारित सुनेने सासू सासऱ्यांची अत्यंत उत्तम प्रकारे सेवा केली. पण कामदा मात्र स्वतः कशातच नीटसे लक्ष न देता केवळ आहे ती धनसंपत्ती खर्च करीत राहिला. वडिलोपार्जित धन, संपत्ती वा व्यवसाय यात कोणतीच चांगली वाढ न करता तो अविचाराने उन्मत्तपणे आपल्या संपत्तीचा नाश करीत गेला. त्यात लवकरच मातापित्यांचे निधन झाले आणि आधीच अविवेकी वर्तन करणाऱ्या कामदाच्या वागणुकीवर कोणाचाच अंकुश राहिला नाही. तो मनमानी करू लागला. वाममार्गाने नको नको त्या गोष्टी करून त्याने धनाचा नाश केला. डोक्यावर होते ते घरदारही विकले. पत्नी व मुले ह्यांना पत्नीच्या माहेरी पाठवून देऊन कामदा आपल्या मनाप्रमाणे अनेक वाईट वाममार्गाचे आचरण करीत राहिला.
तो लोकांना लुबाडू लागला. त्यांना कुटीत कारस्थाने करून फसवणे, त्यांचे धन बळकावणे, हिंसा करणे यासारखी अप्रशंसनीय कर्मे करू लागला. नगरीतल्या काही लोकांनी त्याला सांगून समजावून पाहिले, पण उपयोग शून्य. शेवटी त्रासलेल्या गांजलेल्या लोकांनी नगरीच्या राजाकडे त्याची तक्रार केली. चौकशी झाली अन अपराध सिद्ध होताच राजाने त्यास शिक्षा म्हणून अंगावर नेसलेल्या वस्त्राबरोबर आपल्या नगरीच्या बाहेर हाकलून दिले. कामंदा आपल्या नगरीबाहेर बाहेर पडला आणि जवळच्याच आडरानात मुक्काम ठोकून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची वाटमारी करू लागला. भुकेसाठी प्राण्यांची शिकार करणे अन धनासाठी वाटसरूंच्या माना मुरगळणे हे काम तो करू लागला. त्याने त्याच कामामधून पैसा जमा केला. त्या जंगलातच त्याने स्वतःसाठी घर बांधले. सोबत आणखी चार दोन लोकांना हाताशी घेऊन तो राजोसरा वाटमारी, लुटालूट, निष्पाप जीवांची हत्या करून आपल्या पापकर्माचे रांजण भरू लागला. एक दिवशी कामंदा असाच शिकारीची वाट पाहत बसलेला असताना त्याच आडवाटेने गुणवर्धन नावाचा एक सत्वशील, पुण्यवान, ईश्वरनिष्ठ अन सदाचारी असा ब्राह्मण आला. कामंदाने पुढे होऊन त्या ब्राह्मणाची वाट अडवली. तो त्याच्याकडे धनाची मागणी करू लागला. तेव्हा गुणवर्धन त्याला म्हणाले, अरे बाबा, मी एक साधा ब्राह्मण. माझ्याकडे कुठून आलाय पैसा अडका? हे बघ, माझ्याकडे तुला जे हवे त्यातले काही नाही. तू माझी वाट सोड अन मला जाऊ दे. त्यावर कामंदा रागाने, द्वेषाने म्हणाला, हे बघ, तू मला या फालतू गोष्टी सांगू नकोस. बऱ्या बोलाने धन दे, नाहीतर मरायला तयार हो. कामंदाला असे वाटत होते की निदान मृत्यूच्या भयाने तरी तो ब्राह्मण आपणास काहीतरी देईल. पण खरंच निर्धन असणारा तो बापडा ब्राह्मण तो खरोखरच काही देऊ शकत नव्हता. त्यामुळे गुणवर्धन ब्राह्मणाने कामंदाकडे अभय मागितले. बाबा रे, मला मारू नकोस. माझ्या बायको मुलांना अनाथ करू नकोस. मला मारून तुझ्या माथ्यावर आणखी एक ब्रह्महत्येचे महापाप घेऊ नकोस, अशी त्याला कळकळून विनंती करू लागला. या ठिकाणी अध्याय 7वा समाप्त होतो. 8व्या अध्यायामध्ये तो राजा तूच आहेस याचे आपण वाचन करणार आहोत.